इकडं.
टाक्यावर ना ती हे प्रश्न.
ये ना, काय केलं मासा ये ना सोड.
मित्रांनो, आता जाळा टाकू राहिले.
जाना पुढं ते जाळ्याला ते हे करत चाला ना.
दोन.
किती वाजले?
दोन. आता किती लाटकत आहे किती नाही जाळा टाकायचं आता इकडं बी. आता किती लाटकत इकडं तर मस्त लटकले. जाळा टाका तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आता पाहुणे पहा, आता जाळा टाकते. सबस्क्राईब.
कॅमेरा बी तसंच कर.
मित्रांनो, मासा पकडला. एक मासा लटकला. मासे लागायला सुरुवात झाली.
काय फायदा झाला बरं? हा.
सोडून दिला.
अरे झोळीचा झटका बसत आणि म्हणे लय मोठा झटका गेला.
मित्रांनो, मासा सोडून दिला.
तर ते बी निघे जात.
ए अरे, पुरे सटकाळे लागू राहिलं.
ए, घे पुढं वड.
तिकडं मासा पकडू राहिले मित्रांनो. मेघनाथ भाईना पकडला वाटतं.
टोकरानी आयला जई मासं सापडत ना. थांब रे. हा ना, मग मी तेच सांगू राहिलो लगेच लय मासं लटकत रे.
थांबा, तेवढंच आहे का मग? थांबा, हा काढून घ्याव दे मग. थांब रे आगंदा.
पाहुण्यानं पकडला.
घे वळून घे तिकडे झोळी.
अरे मग आता काढून तर घ्याव दे ना.
त्याला वाटतं म्हणशील डायरेक्ट.
एक पकडला.
डायरेक्ट तिकडे कडालाच ओढून
इकडे कडाला घेते या लावड्यांना, या टपरीला सांगत टपरीला ला रे झोळी का ते पळून जाणार होते झोळीतून.
मेघनाथ भाईना विधारेले.
खेटा एवढं मास मास धरला ना म्हणे लय मोठं.
पकडला मेघनाथ ना.
मोठे पळून गेला,
माग झटका मारतात.
हा.
मोठा पळून गेला रे. इकडंच गाळात होते ते.
पकडून राहिले. बजरंग भाई तिकडं बसेले. तेव्हा तिकडं बी मासा पकडला.
गेर गेर.
गिअरला टकले.
इकडं कुठं आला?
मासा लटकला.
धडकलो होतो.
या पुढे चला.
बर का, आता ते किती धरायला
थांब थांब.
लटकला रे, थांब.
खरंच सांग, किती धरायला
मित्रांनो, धरला परत.
सोडा पदर.
असं रैनत असेल का इकडे मासं?
धरले का? सोडा पदर मग.
कोणच नाही द्या.
इकडं वर.
लई जरा पाहुणा असेल गेलं का समजे काशी का.
हा? हा ना मग चला कोण कोणाला काढेल बरं पावडर.
लटकला मित्रांनो.
हा.
माप गेले बर का ते नाही.
बाप काढेल.
धरला बा.
हा, वडा आता पुढे.
अरे मासा लागत नाही थांब ना.
मेघनाथ भाईनं बी पकडला.
घेऊ पुढे.
सोडून दिला. माणूस आहे का काय आहे? परत एक पकडला इकडं.
ये ना काय केलं मासा ये ना सोड.
मित्रांनो.
ये रे एक मध्ये ताकद का. या.
इकडे ये, मी बी धरेले पाय खाली.
पुढे.
कॅमेरामॅन सोड मासे.
थांब थांब थांब, इकडंच लागला होता मला. कुठे गेला रे, कुठे गेला रे?
हा मित्रांनो, मोठा साईज आहे.
बिगर जुळीचे मासे धरून राहिले.
तो माकाडला असा.
हा मग इकडं पार जुळीचे बाहेर धरा बरे पकडला होतो. जुळी पार इड आहे बा.
सगळं वडत चालला का?
मग मी तेच सांगत होतो सगळं ओढत चाललं होतं.
हम्म.
ते काही
या माय पाय खाली बी उजव्या पाय.
तिकडे आले आल्या लगेच म्हणे डॅमला जायचं होतं, डॅमला जायचं होतं.
पुन्हा तो काय मग ते आम्हाला सांगेल नव्हतं. आलो डॅमला पार.
सोड.
का बरं इडा इडा आल्यावर जाऊ का रिकामा, जाऊ का रिकामा मला सांगा.
मेघनाथ भाईनं बी पकडला.
रिकामा नाही पण नाटाच लावून नाही ना डॅमला जायचंय म्हणून.
धर घे.
आपली जोडी का बस कधी.
म्हणजे तू झोळी करू राहील, वड राहील.
इकडं केवढे खड्डे. ती दोरी कुठे गेली का? इकडं वावर आली का?
मग घेऊन टाका.
द्या सोडून. आता मोठे मासे लागू राहिले आता वय आहे.
अरे घेऊन टाका.
मित्रांनो, पाहुण्यानं बी एक मासा पकडला.
जायचं माग माणसं धरला.
पाय.
बाहेर अरे बाप, अरे बाप.
तो माझा सुटेल होता माग.
दिलीप भाईनं मासा पकडला.
आईच्या गांड.
मी लगेच मासा सुटला तर पॅक धरला होता पाहिजे ना, घोडे लावते नुसती.
जर दिवसात
मोठा मासा होता त्याच्यामुळे.
जोळी मोकळी करा.
मोठा मासे पकडले मित्रांनो.
लय पॅक धरलं होता तो मासा.
जोळी मोकळी करा ना.
मोकळी मोकळी केला. वडा ना.
मोकळी का?
वाडा ओट राहिले आता.
अरे डायरेक्ट टार टार वाजून राहिले ते.
ह्याचं आता मी मोकळी कर.
कोणत्या बाया खाली?
इकडल्या डाव्या सोडू का? कड्याला आहेत सगळे मासे.
आणि ते मासे तर राहिले तिकडे.
मित्रांनो, नवा पकडला, चांगली साईज आहे.
मित्रांनो पकडलेली मासे.
मी मासा पकडला मित्रांनो हा.
आम्ही डाब्या कोण काढायला.
ए, काड्याला चेक करा.
पाहुणे मोकळी करत आण. हे नाही ह्या इडलं जा. तर मोकळी करी जोळी.
माग वर पदर इकडे ना पुढे खड्डे आहे बरं.
ही दोरी जमा कर ना जवळ.
ती दोरी तिकडे गेली हे पाय मी जाळ्यामध्ये.
कडेकडेला चेक करा बरं एकदा.
अगंदा.
हा मी एकनाथ भाईनं पकडला मित्रांनो, सोडून दिला भाईनं.
अरे यार,
मोठा मासा
कुठे गेला रे? हे लय मोठं होतं रे.
यार. चापलं आता, चापलून घ्या, थांबा.
थांब थांब थांब, लय मोठं काय तरी होतं रे. शिट. ते याच्या नादी गेलं.
हातात येडा चक्कर भर माझ्या पाय खाली काय बाटली.
नाही ते हे बाटली.
पाहुण्या नाही पकडलं मित्रांनो मासा.
खाट्यामध्ये लय मोठं बसले.
धर ना मग.
गेला ना तुझा.
इकडं बी पकडला.
बापू.
ये मांग
डॅम विकत घेऊन टाकीन 1 करोडला.
धरला.
हा, तू हे करे.
आपा मित्रांनो चांगली साईज आहे.
अरे तू त्या मोबाईलच्या नादीत मासा घालून देशील.
तू नीट धर ना, कस का मासा नाही जाणार.
या बाई लगेच जागेत दुसरा बी.
तोच असन मग या इडून गेला होता.
हा. वरून एक कसं आहे काय कळा ना मला. धर.
तुम्हाला सापडते का नाही का तुम्ही नुसते गप्पच मार. सापडते हात दोन धरले मी. अरे पडेल या ते बोलत
अरे इडं खालून राहिला तो मासा.
तेच म्हणलं माझं का बरं सापडत नाही आता ती कोण काढावं वर दोरी.
अरे इडं लय मोठा आहे.
उतरलं का मासा राहिलं पाणी. कुठे गेला रे? ए मासा रे, किती सुटून गेला होता. तिच्या आईच्या भूक लागायची.
धरला.
ठीक आहे.
सुटी गईल परत धरणार.
धरला मित्रांनो मासा.
माझ्या वडिलांनी धरला म्हणा.
पालक रे पालकांना.
मा पालकानं आणि शेपूची भाजी घरी.
फादर. ती बाटलीच फसली हो.
ती बाटली मागे शिकत मी दाबली होती.
इड लई फिरलंय, मोठा मास फिर राहिला.
दिसू राहिला.
पाय खालून गेला राहिला माझ्या आल्या.
तुम्ही आणि तू थांब बापा, सोडणार ना तुला दाखव.
दिलीप भाईनं बी पकडला या.
दिले बाय काय हे का मी बी पाकातला नाही एक.
अरे मग तो बी येऊ राहिला. सगळेच फेमस व्हायचे.
हे असं कड जाग चला रे, कड कडायला मोठं लय.
कडक दाबून दे राहिले का?
धरला का तिकडं? धरला मित्रांनो. बजरंग भाईनं बी धरला.
लगेच जायचं.
अरे तो पा केवढा आहे द.
मित्रांनो बघून घ्या, असं थोडं थांबून आणि कसं बुडबुड्या मारतो मी. गरमही भेटतात त्याने.
अरे ह्याच्या ते एका व्हिडिओला लय एडिट करावं लागलं. काय काय बोलेल होतं आणि तो किती 4-5 मिनिटाचाच आला तो.
हे बघून घ्या मित्रांनो, इकडं आले आले मी ठरला नाही.
मित्रांनो चांगले साईज आहे.
मग असं म्हणजे ते कोरडे लय पळत.
चिकन टिक्का लय भारी ना, ते भारीतली चिकन टिक्का.
दाखव बरं.
टिक्का बनवायला
टिक्का बनवायला.
हा.
घ्या पुढे घ्या. चलो लो आगे. ये टिक्का घ्या बरं का, पाच खड्डे.
वर पुरं घ्या.
घे ना, लय खड्डे नाही, लय माशी. मोकळी करायची जोडी.
हो.
अय मोकळे करा पण अय पाणी.
चला चला ये.
बरं.
अरे
पाहुण्यांना बी पकडलं मित्रांनो इकडं. अरे
तुम्ही बसले का? लय गरम पाणी आहे.
बक्क
काका.
आता पुरी मोकळी केल्याशिवाय आहे ना बरोबर.
आई गवले मासे धरायला आलो, अख्खं डोकं गरम झालं.
हो मित्रांनो, एवढे मासे पकडले, उचलून नाही राहिला आता बहुत
आई गवली अख्खं डोकं दुखू राहिलं गरम म्हणून.
खार. अरे भाड्या.
चला आता आपली ड्युटी असं वाढवायला.
रे मोकळं करा.
लय खड्डा अरे ना त्या तोंडाला हलती, लय मोठा खड्डा.
चेक करून घेत जायचं. अरे आता जड डायरेक्ट वजन वाढून राहिलं आता, जड वत चालले आता.
हा? मला तिकडं का आला ओढत सरळ ओढ ना. हा?
वाढून राहिले मित्रांनो झाड आता, किती भेटत किती नाही.
अरे कर ना जाळ.
तू तिकडे वर ना.
लोक ओढून घ्या ना अंगाचे. वळ तिकडे बांधून दे.
चला मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. व्हिडिओ मोठा होईल म्हणून कट करून राहिलो. हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
वरच्यावर थोडे मासे धरा.
चला मग भेटू मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
वडा पिकाचं.